पिसेगाव फाट्यावर पिकअप आणि बसचा भीषण अपघात झाला असून या अपघातात एक जण जखमी झाले आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक 18 जून रोजी दुपारी 3:30 वाजता घडली आहे. MH 20 GC 3188 या क्रमांकाची बस होते आणि MH 24 AU 4890 या क्रमांकाचा पिकअप होता. सदरील बस ही महामार्गावर पिसेगाव फाट्याजवळ आली असता एक व्यक्ती मद्यधुंद अवस्थेमध्ये असलेला व्यक्ती बसला आडवा आला. त्यामुळे बस चालकाला त्याचा जीव वाचवण्यासाठी ब्रेक मारावे लागले. मात्र सुदैवाने तो जखमी झाला असून मात्र बसच्या पाठीमागून सदरील पिकअप येत होता. बसने अचानक ब्रेक मारल्यामुळे पिकअप STच्या पाठीमागून बसला जाऊन धडकला. त्यामुळे बस आणि पिकअपचे देखील पिकअपचे समोरील भागाचे मोठे नुकसान झाले आहे. यामध्ये एक जण गंभीररित्या जखमी झाला असून त्याला उपचारासाठी तात्काळ रुग्णालयात हलवले आहे.
दोन्ही सेंटरला आलं ते एसटीच्या.
तुम्हाला वाटतंय? एसटीच्या सेंटरला तो माणूस आला.
आला.
आणि त्यानंतर?
त्यानंतर ब्रेक मारलं ना एसटी.
एसटी वाल्याने ब्रेक हा हा
ब्रेक मारलं फास्ट मध्ये. मग हे ना फास्ट ब्रेक मारलं ना, कंट्रोल झालं नाही.
हा, तर त्यामुळं गाडीवर जाऊन धडकलं. म्हणजे जीवितहानी झाली नाही काहीतरी?
जीवितहानी नाही.
हा.
त्याला गंभीर झालं की जखमी ते?
गंभीर.
दोन्ही सेंटरच्या मध्ये घेतलं त्याला.
ते आहे का?
हा.
गंभीर जखमच असणार आहे त्याला काय?
हो ना, नाही.
नेमकं रस्त्यावर माणूस आला आडवा. अचानक ब्रेक करून त्याला वाचवण्याचा ड्रायव्हरनं प्रयत्न केला. आणि मी मागं तिकीट फाडायला उठलेलो होतो, विचारा हे सगळ्याला.
गाडीचा त्यांना टच बी नाही. तो अशी पळून जे आला माणूस आहे, त्यांनी गाडी पाहिलं असं वाय बोलून पडला तो.
अच्छा. तुम्ही गाडीत होतात का?
आम्ही गाडीत प्रवास करतोय ना.
आणि मग काय झालं नेमकं म्हणताय?
गाडीला प्रवास, तिकडून तो आडवा आला, आडवा आला, ड्रायव्हरने पाहिलं, ड्रायव्हरने एवढं जोरात ब्रेक मारलं की आम्ही फार सीटावर उठून खाली बसायची तयारीत होतो. पण त्याला एवढा वाचवला की त्याला एसटीचा टच नाही झाला. तो घाबरून वाय बोलून पडला तो एक. मग त्यामुळं एवढं की आम्ही सुखरूप वाचलो.